Majha Solapur news channel.
याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की रेल्वे लाईन कोनापुरे चाळीतील रहिवासी तथा माजी नगरसेविका श्रीदेवी जॉन फुलारे यांचा मुलगा रविराज उर्फ जोएल त्यांच्या घरासमोरील मोकळ्या पटांगणात थांबला होता. तो बेसावध स्थितीत थांबला असताना त्याच गल्लीतील लकी नावाच्या मुलाने त्यास सायकलने धडक दिली. त्यातून रविराजने लकीच्या पाठीवर चापट मारली. त्याने लकीला चापट मारल्याचे पाहून आलेल्या श्रीनिवास कुमार व अन्य तिघांनी रविराजला खाली पाडून हाताने लाथाबुक्क्यांसह विटानेही मारहाण केली. या मारहाणीदरम्यान श्रीनिवास कुमार यांनी रविराजच्या गळ्यातील दीड तोळे वजनाची सोन्याची चैन जबरीने काढून घेतली. या प्रकरणी जखमी रविराज उर्फ जोएल जॉन फुलारी याने सदर बाजार पोलिसांकडे फिर्याद दाखल केली.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.